Hello, good morning friends. हे माझ्या बाल्कनीमध्ये पक्षी, त्या पक्षीचं नाव नाही माहिती. आणि फायनली माझी फॅमिली आलेली आहे डुग्गूच्या बड्डेसाठी. ये खूप टायर्ड झालेत सगळेजण आणि मॉर्निंगपासून मी वाट बघत होती, तर आता रात्र झालेली आहे. <laughs> ही प्रियांशी शंबडी <laughs> माझ्या आत्याची मुलगी आहे. हा माझा भाऊ. <laughs> हे माझी मस्ती चालू आहे. डुग्गू हाय. व्हॉट्सॲप. <laughs> सगळ्यांना झोप लागते पण याला झोप लागत नाही. हा सगळ्यांना केअर करतोय आणि ही पण मस्ती पाहिजे नुसती बस. Bye again, good morning. हे माझ्या भावाने आम्हाला गिफ्ट आणलेले होते डुग्गूच्या बर्थडेसाठी आणि आम्हाला पण, दोघे हजबंड वाईफला. तर बघा किती घाई, किती घाई गिफ्ट्स बघण्याची. बघा, डुग्गूला खूप आवडतात गिफ्ट्स. बघा, त्याला खूपच गिफ्ट्स आवडतात त्याला. आणि हे बघा, आता गिफ्ट काढल्यावरती पण त्याला थोडा पण धीर राहणार नाही. हा माझा dress. Thank you for the dress brother. हा रॅबिट कोणालाच बघू देत नव्हता त्याचा ड्रेस वगैरे, गिफ्ट त्याने दिलेले कोणालाच नाही. नको, तू पण हात नको लावू त्याला, कोणीच हात नका लावू. चला, सगळेजण जेवण वगैरे करून आम्ही आता निघालेलो आहोत मुंबई दर्शनाला. फॅमिली आली होती आणि डुग्गूचा बड्डे होता त्याच दिवशी आम्ही मुंबई फिरायला निघालो. आणि आम्ही आता दिव्याहून जातोय सी एस टीला आणि आता उतरतोय आम्ही. फायनली उतरलो सगळेजण. खूपच मोठी फॅमिली आहे माझी. हे बघा, हाय हाय एव्हरीवन, हाय.
माझं खूप मोठं ड्रीम होतं की माझी फॅमिलीला मी मुंबई दाखवणार कधीतरी आणि माझ्या मिस्टरांमुळे ते पॉसिबल झालेलं आहे. Thank you mister. चला चला, आम्ही सी एस टीला उतरलेलो आहोत आणि स्टेशनच्या बाहेर जाणार आहोत आम्ही आता. ते हेअर तर स्टिक करावे लागतील ना बाबा फोटोज काढायला. ये आमची प्रियांशी मस्तीखोर छोटूशी आहे आणि मुंबई बघायला आलेली आहे. बघा बघा बघा, आम्ही चाललोय ताज हॉटेलजवळ. त्या दिवशी मराठी भाषेचा दिवस होता म्हणून तिथे काही ठिकाणी म्हणजे इंडिया गेटला एंट्री बॅन होती आणि बॅक साईडने. आणि फायनली आम्ही आता बोटला बसलेलो आहोत. इथे माझे काका नाही आले कारण त्यांना बोटिंग वगैरेला ते घाबरतात. हा माझा भाऊ, काकांचा मुलगा. बघा किती घाई असते लहान पोरांना. बघा बघा आपण ही बघा माझी मम्मी, हा माझा भाऊ, आजी, बाबा, पप्पा आणि माझे हजबंड आणि माझा डुग्गू. हे उलटा घालून एक्साइटमेंटच तेवढी येते आम्हाला फिरायची. बोटिंगला तर खूप मजा येत होती आणि म्हणजे आम्ही बसलो तेव्हा खूप गरम होत होतं. ही माझी फॅमिली, लव you. आणि आता बोट चालू झालेली आहे. बघा चालू झालं आमचं आगाऊपणा. तिथं पक्षी होते ना ते सगळे, त्यांना आम्ही खाऊ घालत होतो. आणि आता बघा, हे बघा माझ्या घेत घेतलं बघा पक्षीने. ते डेलीचं रोटीन आहे त्यांचं, म्हणजे ते डेली तिथे कोणी कोणी प्र प्रवास करत राहतं आणि मग ते त्यांना खाऊ घालतात. ते रोजचंच रोटीन आहे त्यांचं, म्हणजे डेली चालूच राहतं ते, म्हणून त्यांना खूप सवय झालेली आहे या गोष्टींची. खूप छान बर्ड्स होते ते. बघा ते बर्ड्सचं खाऊ पण तो खातोय, भुक्कड कुठला.
व्ह्यू असायला पाहिजे तर असा. What a view! एवढ्या सुंदर व्ह्यूमध्ये कुणाचा कसं काय जीव होईल कुठे जाईल. आम्ही सगळे इथे खूप रमलो होतो, कारण व्ह्यू एवढा भारी होता की इथून जायचं मन होत नव्हतं. पण आम्हाला घरी जायचं होतं, कारण आमच्या घरी बर्थडे सेलिब्रेशन होतं. आता आमचं मुंबई फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जाणार. Bye bye Mumbai.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Viansh. Happy birthday to you.